कार्यकाळ वाढ मिळालेला आहे. तर 6 महिने कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर खंड पडला होता, कार्यमुक्त प्रशिक्षणार्थ्यांना करण्यात आलं होतं. त्यानंतर शासनाच्या वतीने पुन्हा 5 महिन्याची कार्यकाळ वाढ करण्यात आलं असून आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ हा 11 महिने राहणार आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे पुनर्नियुक्तीचा जो मुद्दा सध्या उपस्थित आहे त्याबद्दल एक महत्त्वाची update अशी आहे की प्रशिक्षणार्थ्यांची आधार पडताळणी आवश्यक अशा मथळ्याखाली सर्वत्र एक माहिती जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीने जे परिपत्रक निघालेली आहे त्याच्या माध्यमातून जात आहे. तर याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की असंख्य विद्यार्थी संभ्रमात आहे की नेमकं काय करावं. काहींना 1 महिना झाला कार्यमुक्त होऊन, तर काही प्रशिक्षणार्थींना 1.5 महिना ते 2 महिन्यापर्यंत जे फेब्रुवारीमध्ये कार्यमुक्त झाले होते आणि त्यांना 1 ते 1.5 महिना कार्यमुक्त होऊन झाला आहे. तर अशातच आता नेमकं काय करावं असा संभ्रम आहे. तर याविषयी आजच्या या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रशिक्षणार्थ्यांची आधार पडताळणी आवश्यक का याविषयी माहिती बघणार आहोत. तर सर्वांना अशी विनंती आहे की पब्लिक न्यूज महाराष्ट्र आपण नवनवीन योजना तसेच उद्योग व विविध बातम्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तर अशीच आपण विविध जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे यांच्या ज्या समस्या आहे त्याबद्दल देखील विविध ज्या प्रश्नांची समस्या उकल करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्हाला आमच्या चॅनलवर युवा प्रशिक्षणार्थी यांना माहिती कशी वाटली याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता की त्या अनुषंगाने मी तुम्हाला update माहिती देऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत ज्यांचा कार्यकाळ आता 6 महिन्यावरून 5 महिने वाढ होऊन आता संपूर्ण प्रशिक्षणाचा कालावधी हा 11 महिने झालेला आहे. तर पुनर्नियुक्ती होताना प्रशिक्षणार्थ्यांची आधार पडताळणी आवश्यक का? तर काही ठिकाणी बघा, मुख्यमंत्री युवा कार्य जे प्रशिक्षणार्थी आहे यांना कार्यमुक्त केल्यानंतर त्याबाबतचे जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीने पुनर्नियुक्तीचे पत्रक हे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या स्वाक्षरीनिशी पत्र निघत आहे. तर जिल्हा कौशल्य विभाग देखील आपापल्या आस्थापनेला पत्र पाठवत असून जॉईनिंगची प्रक्रिया आता लवकरच सुरू झालेली आहे काही जिल्ह्यामध्ये. तर उर्वरित जिल्ह्यामध्ये लवकरच आपली जॉईनिंग होणार आहे. याकरता अगोदरच्या व्हिडिओत आपण नियुक्ती आदेश, विनंती अर्ज व द्यावयाचे प्रतिज्ञापत्र याचा व्हिडिओ बघितला. तर आता आधार पडताळणी नेमकं काय आहे याविषयी माहिती बघणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यांना 30 एप्रिलपर्यंत आधार पडताळणी करण्याचं आवाहन करण्यात आलं. याबाबत वृत्तपत्रांमध्ये विविध बातम्या आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आजचा आपला व्हिडिओ बघणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षण घेत असलेल्या व प्रशिक्षण घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची आधार पडताळणी, आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे आवश्यक आहे, अशी माहिती कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त विविध जिल्ह्यांचे जे परिपत्रक निघालेले आहे त्यांच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना एक आवाहन करण्यात आलं आहे. या आव्हानामध्ये असं म्हटलेलं आहे, बघा आपण बघू शकता, यामध्ये युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना ज्या सूचना करण्यात आलेल्या आहे यामध्ये अशी माहिती आपल्याला पाहायला मिळते की कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आणि या प्रशिक्षणार्थ्यांना 6 महिने कालावधी प्रशिक्षण देण्यात येत होते. आता यामध्ये 5 महिन्याची वाढ होऊन 10 मार्च 2025चा जो शासन निर्णय आहे त्या अंतर्गत आता 11 महिने प्रशिक्षण कालावधी करण्यात आला आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा प्रशिक्षण कालावधी जो 11 महिने करण्यात आला आहे, या वाढीव 5 महिन्याच्या कालावधीसाठी जे प्रशिक्षणार्थी कार्य प्रशिक्षण घेण्यास इच्छुक आहेत अशा उमेदवार तसेच सद्यस्थितीत जे उमेदवार प्रशिक्षण घेत आहे या सर्व उमेदवारांना या योजनेचा नव्याने लाभ घेण्यास इच्छुक उमेदवारांची यानंतरही आधार पडताळणी व आवश्यक कागदपत्रे, उदाहरणार्थ आधार कार्ड, तसेच शैक्षणिक पात्रता, वय, तसेच अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपला जो रहिवासी दाखला असतो, डोमेसियल सर्टिफिकेट इत्यादींची तपासणी करणे आवश्यक आहे, असं परिपत्रक जिल्हा कौशल्य विकास विभागाच्या वतीने कळविण्यात आलं आहे. तर त्याचप्रमाणे योजनेसाठी WWCMYKPY ही जी वेबसाईट आहे mahaswayam.gov.in या वेब पोर्टलवरील प्रतिज्ञापत्राचा जो नमुना देण्यात आलेला आहे तो प्रशिक्षणार्थी व आस्थापना यांनी सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभाग यांच्याकडे सादर करणे आहे. त्यानंतरच आधार सीडिंग होईल. त्यामुळे बघा सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी बँक खाते आधार सीडिंग करणे देखील आवश्यक असल्याची सूचना या परिपत्रक जे जिल्हा कौशल्य विभाग धुळेचा आहे यांच्या वतीने कळविण्यात आला आहे. धुळे विभाग तसेच आता विविध जिल्ह्याचे जे परिपत्रक निघत आहे त्यामध्ये सुद्धा अशा सूचना आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपला आधार बँक खात्याला लिंक असणं आवश्यक आहे आणि आधार सीडिंग म्हणजेच आपलं DBT मार्फत जे मानधन होत असते दर महिन्याला तर ते सोयीचं व्हावं या दृष्टीने देखील ही माहिती आवश्यक आहे. तर अजूनही काही प्रशिक्षणार्थ्यांचं जर आधार बँक सीडिंग झालेलं नसेल तर ते आवश्यक कार्यवाही त्याची करावी अशा सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. तर बघा यानंतर असं सांगितलं आहे की पडताळणीनंतरच आपल्याला पुनर्नियुक्ती रुजू करण्यात येणार आहे. याबाबत बघा 10 मार्चच्या शासन निर्णयानुसार आधार व कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणासाठी रुजू करून घेण्यात येणार नाही. तसेच प्रत्येक प्रशिक्षणार्थी यांची नोंदणी आधार पडताळणी अनिवार्य आहे. तर ज्या बँक खात्यात आधार लिंक आहे तेच बँक अकाउंट आपल्याला योजनेच्या विद्यावेतन DBTसाठी नमूद करणे आवश्यक आहे. बघा, काही काही वेळेस काय होतं की आपलं DBTला वेगळं अकाउंट असतं आणि आपण जे CMKPYची जी वेबसाईट आहे त्यावर दुसरं करतो, त्यामुळे सुद्धा आधार मॅच न झाल्यामुळे आपल्याला पेमेंटबद्दल काही अडचणी येतात. तर बघा, आधार पडताळणीसाठी आता 30 एप्रिलपर्यंत मुदत आहे. तर लवकरात लवकर जे प्रशिक्षणार्थी सध्या रुजू आहेत व ज्यांचा 5 महिने कालावधी पूर्ण होऊन आता पुनर्नियुक्ती करू इच्छितात त्यांनी वेबसाईटवर जायचं आहे आणि आपला आधार सीडिंग पडताळणी करून घ्यायची आहे. उमेदवार आस्थापना यांनी प्रशिक्षणार्थी यांची आधार पडताळणी करणे तसेच आस्थापना जसेच ते नियुक्ती असतील यांनी कागदपत्रे तपासणीसाठी बघा, आयुक्त, सहाय्यक आयुक्त जे असतात, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व नाविन्यता उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी 30 एप्रिल 2025 पर्यंत संपर्क साधून आवश्यक ती तपासणी करून घ्यावी. बघा, डेडलाईन दिलेली आहे आधार पडताळणी करता की 30 एप्रिल 2025 पर्यंत आवश्यक कार्यवाही करावी व पुनर्नियुक्ती विद्यार्थ्यांनी व्हायचं आहे. त्याबाबतचे आदेश जे आहे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गटविकास अधिकारी तसेच तहसील कार्यालय व ज्या शासकीय आस्थापना आहे त्यांना देण्यात आलेले आहेत. तर आणखी यामध्ये अशी माहिती आपल्याला येते की याबद्दल काही जर अडचणी असेल तर त्यांनी आपलं जिल्हा कौशल्य विभागाची जी आस्थापना आहे यांच्याशी संपर्क साधायचा आहे. याचे आवाहन देखील जिल्हा कौशल्य व रोजगार नाविन्यता व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने करण्यात आला असून विविध जिल्ह्याचं जे परिपत्रक निघत आहे त्यांच्या वतीने देखील काहींचं परिपत्रक बाकी असेल तर येत्या आठवड्याभरात ते सुद्धा परिपत्रक अशाच पद्धतीचं येणार असून त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणं आवश्यक होतं. तर आता असंख्य विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की नेमकं आधारची जी आपली पडताळणी आहे नेमकी करायची कशी, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आधार पडताळणीविषयी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे. तर सुरुवात प्रथम विद्यार्थ्यांनी www.cmkpymahaswayam.gov.in या वेब पोर्टलला जायचं आहे. नंतर त्यामध्ये अंतरिम जे लॉग इन आहे त्यामध्ये साइन अप करायचं आहे. तर बघा, त्यामध्ये आपला आधार नंबर हाच आपला युजर ID असतो आणि आपल्याला पासवर्ड माहीत नसेल तर तो रिसेट आपण फॉरगेट पासवर्ड करून आपल्याला एक OTP येईल आपल्या जो आधार लिंक मोबाईल आहे त्यावर, किंवा आपण जो मोबाईल नंबर नियुक्तीच्या वेळेस आपल्या ज्या महास्वयं पोर्टलवर दिला होता त्यामध्ये जे OTP येणार आहे त्या OTPच्या माध्यमातून आपण आधार आपलं जे आहे या CMKPY वेबसाईटवरील आधार पडताळणीसाठी आपला पासवर्ड फॉरगेट करायचा आहे आणि पुन्हा लॉग इन करायचा आहे. त्यानंतर OTP send केल्यानंतर आपल्याला जो OTP येणार आहे त्यामध्ये verify OTP the अंतरिम enter the received OTP नंतर successfully log in and access असा एक मेसेज येणार आहे बघा. तर त्यामध्ये once OTP verification is successful The interim gains access to the system अशा प्रकारचं एक मेसेज इन आधार सीडिंग. आणि जर कोणाचं आधार सीडिंग झालेलं नसेल तर आधारच्या साईटवर जाऊन आपलं बँक खातं आधारला लिंक आहे की नाही याची देखील एक खात्री प्रशिक्षणार्थी यांनी करावी. तर हीच माहिती देणं आवश्यक होतं. अनेक विद्यार्थ्यांना जे प्रशिक्षण कालावधीमधून कार्यमुक्त झाले त्यांना असाच एक प्रश्न उद्भवला होता की नेमका आता आधार पडताळणी का, आणि विविध जिल्ह्यातील जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीने ज्या बातमी येत होती की आधार सीडिंग आवश्यक आहे, तर नेमकं हे आधार सीडिंग काय आहे याविषयी माहिती देणं प्रशिक्षणार्थ्यांसाठी आवश्यक वाटलं, म्हणून हा या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली प्रक्रिया त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी कारवाई करावी व ज्या विद्यार्थ्यांची अजून नियुक्तीविषयी माहिती नसेल त्यांनी आपले जे आस्थापना प्रमुख आहे यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधायचा आहे. त्यांना 10 मार्च 2025चा शासन निर्णय व प्रत्येक जिल्ह्यात आता जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीने हे आपल्याला 11 महिने वाढीव कालावधीसाठी 5 महिने जे वाढीव काळ झाला आणि एकूण 11 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी आहे, याबद्दल प्रशिक्षण कालावधी वाढबाबत जे परिपत्रक काढलेलं आहे त्याची एक झेरॉक्स प्रिंट आपण आपल्या आस्थापना प्रमुखांना द्यायची आहे. त्यांनाही बघा काय झालं की रविवार आणि रमजान ईदची सुट्टी यामुळे देखील 1-2 दिवस लेट, त्यानंतर डाकेनं हे शासकीय कामकाज असल्यामुळे 2-3 दिवस 3 दिवस वेळ लागतो. तर येत्या 1-2 दिवसामध्ये आपल्याला आपल्या आस्थापना प्रमुखांना जिल्हा कौशल्य विभाग व मुख्य कार्यकारी व आपले वरिष्ठ जे आहेत आस्थापना प्रमुख यांचं परिपत्रक येईल आणि त्यानुसार आपल्याला रुजू करून घेण्यात येणार आहे. त्याबद्दल कोणी जास्त चिंता करू नका. तर लवकरात लवकर आपण पडताळणी करा की एकाच दिवसात पडताळणी झाली पाहिजे का असं काही नाही. कधी कधी वेबसाईटचा प्रॉब्लेम असतो, साईट चालत नाही, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी सकाळी आपण आधार पडताळणी साईट चांगल्या प्रकारे चालते त्यावेळेस करू शकता. तसेच काही अडचण असल्यास याविषयी तर आपला आधार कार्ड आणि आपला जो महास्वयं जो लॉग इन ID असतो तो घेऊन आपण जवळच्या आपल्या जिल्ह्याचं जे जिल्हा कौशल्य व नाविन्यता उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आहे येथे देखील भेट घेऊन याविषयी आपलं समस्येचं निराकरण करू शकता. शक्यतो अशी तर वेळ येणार नाही. आपला आधार प्रमाणीकरण, आधार जो लिंकेड मोबाईल आहे त्याविषयी करून घ्यायचा आहे आणि 30 एप्रिलपर्यंत आपण आधार पडताळणी लवकरात लवकर करून पुनर्नियुक्त व्हायचं आहे आणि आपलं प्रशिक्षण यशस्वी हो अशा आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्राकडून सर्व महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी यांना शुभेच्छा. तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती व तुम्हाला येणाऱ्या विविध प्रश्न याचा आपण या व्हिडिओ अनेक अशा आपल्या पब्लिक न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला भेटणारच आहोत. तर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.